शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तीळ गौरव पंचावन्न. गौरव पंचावन्नच्या या व्हरायटीमध्ये आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथं रासायनिक खत वीस वीस झिरोमध्ये इथं तीळ पेरणी चालू केली आहे. तर त्यासाठी आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये अशा प्रकारे तीळ आपल्याला दिसत आहे बघा. आणि याच्यात वीस किलो खतामध्ये तीन किलो तीळ आपण टाकलेलं आहे गौरव पंचावन्न. आणि एकदम चांगल्या प्रकारे इथं पेरणी चालू आहे आपलीवाली. आणि अंतर जे आहे दोन ओळीमधलं आपलं दीड फूट आहे. एक दोन तीन चार पाच फणं घेतले आहे. आणि गव्हाचं पेरणी यंत्र आहे, त्यामध्ये आपण याचं नियोजन केलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा आपला तीळ जो आहे हा एकदम वर पडत आहे. वर म्हणजे एकदम आपल्याला दिसतच आहे तीळ कशा प्रकारे आहे ते बघा. इथं आपल्याला तीळ दिसत आहे, आपण बघू शकता. हे बघा तीळ अशा प्रकारे आपल्याला तीळ दिसत आहे. आणि जे खत आहे ते खत आहे वीस वीस झिरो तेरा आणि वीस किलो खतामध्ये तीन किलो तीळ गौरव पंचावन्न आपण इथं घेतलेला आहे. आणि एकदम वरच पूर्ण मशार आपण ट्रॅक्टरच्या ते गव्हाच्या पेरणी यंत्रानं बाजूला होत आहे. आणि एकदम खरडून जमीन घेतल्यामुळं तीळ आपला एकदम वर पडत आहे. त्याच्यामुळं आपण पाणी दिल्यानंतर कुठल्याही प्रकारचं म्हणजे याला तीन तीन तास पाणी द्यायचं किंवा दोन दोन तास. त्याच्यानंतर आपण याला दोन दिवसांनी परत एक एक घंटा पाणी द्यायचं. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं आपल्याला इथं मुंग्या वगैरे पण लागत नाही या तिळाला, कारण यू आर यू बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं. आणि या तिळाचं वैशिष्ट्य म्हणजे एकरी चार ते नऊ क्विंटलपर्यंत उतारा देते. आणि गव्हाच्या पेरणी यंत्रानं आपण इथं पाच तास दीड दीड फुटाची पेरत आहोत. तर अशा प्रकारे आपण इथं डायरेक्ट ऊसाच्या शेतामध्ये पेरत आहोत. ऊस गेलेला आहे इथला आणि ऊसाच्या शेतामध्ये इथं आपण डायरेक्ट रोटर मारला. रोटर मारल्यानंतर इथं आपण डायरेक्टली इथं पेरणी करत आहोत. त्यामुळे थोडा काडी कचरा जो आहे ऊसाचा इथं आपल्याला दिसत आहे, तो थोडासा बाजूला होत आहे, वरमावर पडत आहेत गव्हाच्या. परंतु आपला तीळ आहे तो तीळ पद्धतशीर आपला एकदम असा वरती पडत आहे. आपण इथं बघू शकता, हे बघा अशा प्रकारे तीळ आपल्याला इथं दिसत आहे. आणि असा वर तीळ टाकायचा असते, अन्यथा खोल जर गेला तर तीळ निघत नाही. त्यामुळं आपल्याला कधीही अशा प्रकारे खरडून गव्हाच्या पेरणी यंत्रानं माती खरडून जर आपण तीळ टाकला तर आपल्याला चांगल्या प्रकारे उगवण शक्ती होते. आणि गौरव पंचावन्नचं एक वैशिष्ट्य म्हणजे यू आर बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं फक्त एकदाच आत्ताच पेरताना तुम्ही वीस झिरो तेरा हे किंवा दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी कुशाही कुठल्याही खतामध्ये साधारणतः तीन किलो टाकायचा. आणि त्याच्यानंतर त्याला ज्यावेळेस डवरणी वगैरे करतो, निंदन करतो, त्याच्यानंतर विरळणी करतो, नंतर आपण इथं त्यानंतर आपण दुसरी एखादी गोणी डी ए पीची कुठली देऊ शकतो. आणि नंतर मग या पाट्याने जे पाट्या पडल्या त्या पाट्याने दाणपाणी पण देऊ शकतो. पण तू सध्या एक महिन्यापर्यंत किंवा वीस पंचवीस दिवसापर्यंत आपण या पाट्याने पाणी द्यायचं नाही, तोपर्यंत तुषारनं किंवा मायक्रो स्प्रिंकलर अशा प्रकारे पाणी देऊ शकतो. आणि या पाट्याने नंतर पाणी द्यायचं ज्यावेळेस तो मोठा होईल. तर अशा प्रकारे आपण इथे नियोजन करू शकतो. तर हा गहू हा इथे मोठमोठे वरम आपण याच्यासाठी पाडत आहे की ज्यावेळेस आपण रानपाणी देतो पाटपाणी, त्यावेळेस या पाटीतलं पाणी त्या पाटीत, त्या पाटीतलं या पाटीत जाऊ नये म्हणून वरम आपले मोठं करत आहोत. आणि विशेष म्हणजे उतार आहे, वरून उताराचं पाणी सुटलं की आपल्याला हे खालपर्यंत पाणी येऊ शकते. तर अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन करायचं आहे. तर हा जो तीळ आहे हा आहे गौरव पंचावन्न सिलेक्शन वाण आहे, यू आर बी प्रक्रियायुक्त. कुठलंही मायक्रोन्युट्रस फवारणीमधून किंवा खत खतामधून द्यायची गरज नाही. फक्त फवारणीमधून कीटकनाशक फवारायचं आणि खतामधून फक्त रासायनिक खतं द्यायचे, बाकी काहीही कुठल्याही प्रकारचं काहीही द्यायची गरज नाही. तर अशा प्रकारे आपण इथं तीळ गौरव पंचावन्नची पेरणी चालू आहे.